विधानसभेतील विरोधी पक्षनेत्याबाबतचा निर्णय लांबणीवर पडलाय. या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सूचक वक्तव्य केलंय. काही काळ खुर्ची रिकामी राहू द्या असं मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले. विधानसभा अध्यक्ष जो निर्णय घेतील तो मान्य करू असं मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले. दरम्यान यावरनं विरोधकांनी निशाणा साधलाय. सत्ताधाऱ्यांना मनमर्जी करायची आहे असं आव्हाड म्हणाले, तर सत्ताधाऱ्यांना हुकुमशाही हवी आहे असं म्हणत ambadasdanve यांनी उत्तर दिलंय. दिल्लीमध्ये दिलं तर मग इथं का घाबरताय असा सवाल सकपाळ यांनी विचारलाय.
बाजूच्या खुर्चीचं ना ते त्यांना त्यांना मी सांगतो, त्यांना काय काही काळ मोकळं बसू देऊया.
ते मला विचारा.
बाजूच्या खुर्चीचा निर्णय ज्या दिवशी अध्यक्ष घेतील आम्हाला मान्य. चला.
तुम्हाला विरोधी पक्षनेता का कमकुवत करायचा आहे? कारण का संविधानामध्येच म्हटलंय की विरोधी पक्ष सक्षम असेल तर सरकार व्यवस्थित चालतं. विरोधी पक्ष एकदा कमकुवत झाला की मनमर्जी चालते. इथे मनमर्जी चालू आहे आणि म्हणून त्यांना विरोधी पक्ष नेता नको आहे, कारण का ते संविधानिक पद आहे आणि ते संविधानिक पद इथे असताच कामा नये. हा या सरकारचा दृष्ट हेतू आहे आणि तो अध्यक्षांच्या मार्फत पूर्ण करतो.
दिल्लीची विधानसभा होती मागची, भारतीय जनता पार्टीचे फक्त दोन तीन लोक होते, तरी दिल्लीच्या सरकारने त्यांना विरोधी पक्षनेता केलं होतं. हे लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टीनं. आणि म्हणून लोकशाही मूल्याची बूच भारतीय जनता पार्टीला राखत नाही, त्यांना गरज नाही, त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची आणि म्हणून आतापर्यंत विरोधी पक्षनेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही.
निश्चित दिल्लीमध्ये आपण बघितलं की दिल्लीमध्ये कमी त्या ठिकाणी आमदार निवडून आल्यानंतर देखील विरोधी पक्ष नेतेपद हे भाजपने दिलंय. मात्र महाराष्ट्रात तो दुजाभाव दाखवला जातोय, तो का दाखवला जातोय? कुठे विरोधकांना जो विरोधक या नात्यानं जे संविधानिक एक संस्कार आहेत, आपली परंपरा आहे आणि त्या परंपरेला कुठेतरी पायमल्ली करण्याचं काम हे या सरकारकडून सुरू आहे.
निर्णय घेतला जाईल, कोण म्हणतं नाही घेणार. आता जर का हे पद हे महत्वाचं पद आहे याबद्दल दुमत नाहीये, पण याचं महत्व चार महिन्यापासून समजायला पाहिजे होतं ना. आता अध्यक्षांकडे तुम्ही या संदर्भातलं मागणी केलेली आहे, तर सगळ्या कायद्याचा विचार करून एकूण अधिवेशन काळात बाकी कामकाज हे पण कामकाज महत्वाचं आहे, सगळ्या कायद्याचा विचार करून या संदर्भातल्या नियमांचा विचार करून योग्य निर्णय घेतला जाईल.